साठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण बुद्धिमान आहात आणि या देशात जे काही संविधानावर जे काही आपणाला बोलायचं आहे, संविधानाविषयीची लोकजागृती करायची आहे, तर संविधानाचा फॅमिलियर म्हणजे परिवार, परिवारा पारिवारिक संबंध, संविधानाशी पारिवारिक संबंध जो आहे तो फक्त आंबेडकरवादी जो जनाधार आहे त्याचा आहे. आता मग ह्याच्यात पाठीमागच्या डोका डोकावून पाहायचं तर हे हे ह्याचं जे काही मूळ आहे, संविधान काय एका दिवस एका एका दिवसात बनलेली नाही आहे. हे साम्राज्यवादी इंग्रज, हे मुस्लिम लीग, हे हिंदू यांच्या या साम्राज्यवादाने काय केलंय, लढाई म्हणजे कब्जा केला नाही इथं युद्ध करून, ह्या जातीग्रस्त आणि धर्मग्रस्त लोकांना आपसात कळवणी लावून, आपसात भांडत ठेवून, तू तू नाही मी, मी नाही तू, असं आपसात भांडायला लावणं आणि हप्त्या हप्त्यानं म्हणजे दहा दहा वर्षानं हप्ते जे दिले सुधारणेचे, त्यामध्ये मला माझा वाटा जास्त आहे, मी जास्त आहे संख्येनं असं हिंदूही म्हणत, आणि माझा वाटा जास्त आहे असं मुस्लिम मुस्लिम लीग आम्ही अल्पसंख्याक आहोत, आम्हाला बाजूला सारत आहेत असं मुस्लिमही म्हणत. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे हे आयडेंटिफाईड मुस्लिम आणि हिंदू आयडेंटिफाईड जनाधार, त्यांचे नेते गांधी आणि गांधी आणि जिना. बाबासाहेबांना काय करावं लागलं? हे भांडत बसणे आणि ते काही मागणे हे नाही. तर बाबासाहेबांनी काय केलं? बाबासाहेबांनी या गुलाम समाजाला एकोणीसशे एक साऊ म्हणजे साऊथ बरोबर कमिशन जे आलं तिथं मागणी केली की ह्यांना मताचा अधिकार द्या. कुणाला? जी गुलाम होते, म्हणजे गुलामाला मतच नाही ना, तो सर्व परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असलेला, आणि त्याला मताचा अधिकार. मग काय झालं बघा, मताचा अधिकार दिला, मागितल्यानंतर कोण जागा झालं? ते अस्पृश्यांचे कैवारी त्या काळातले विठ्ठल रामजी शिंदे, जागी झाली. आणि हे हे तुम्हाला तुम्हाला प्रतिनिधित्व करायची द्यायची गरज नाही आहे, तुम्हाला अधिकारी देण्याची गरज नाही आहे. जेव्हा मोटेंगू आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे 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 त्यांना स्वतंत्र असं काही द्यायची गरज नाही, त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही करू. आणि ही जी री सुरू झाली म्हणजे काँग्रेस पुढं बनली आणि ही जी काही री सुरू झाली, त्यांचं नेतृत्व सुरुवातीला टिळकांनी केलं, परंतु नंतर गांधींनी केलं. आणि गांधी आणि बाबासाहेब हे एकाच वेळेसची लिडरशिपमध्ये आलेले आहेत. गांधींनी हे जे काही म्हणलेत की बाबासाहेबांनी प्रतिनिधी ज्या समाजाला, ते गांधीचं काय म्हणणं होतं की सर्व आम्ही एक आहोत, हिंदू एक आहोत. बाबासाहेब म्हणत होते की आम्ही बाहेरचे आहोत, बाह्य हिंदू बाह्य हिंदू बाह्य आहोत आम्ही, हिंदूच्या ह्याच्यामधले नाही आहेत, अस्पृश्य वर्ग बहिष्कृत आहोत आणि म्हणून आम्ही अल्पसंख्याक आहोत. तुम्ही अल्पसंख्याकांना विशेष प्रतिनिधित्व देताय ब्रिटिश का सरकार, तर मग आम्ही बाहेरचे आहोत. म्हणजे ही मान्यता म्हणजे ऑलरेडी जनाधार मुस्लिम लीगला आणि गांधीला ऑलरेडी जनाधार होता धर्माचा. बाबासाहेबांना या हा जो काही बहिष्कृत वर्ग आहे ह्याचा जनाधार बनावा लागला, त्याला मान्यता घ्यावी लागली. आणि त्याची मान्यता जी आहे ती पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे पहिल्या वीस वर्षामध्ये एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे छत्तीस म्हणजे पहिल्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये गोलमेज परिषदेमध्ये क्रांती झाली. म्हणजे बाबासाहेबाला कसल्याच प्रकारचं स्थान नाही मिळाला, पण गोलमेज परिषदेमध्ये त्यांना क्रांती झाली. आणि मग त्यांना जे काही कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर झाला आणि कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर झाल्यानंतर काय महत्त्वाची गोष्ट झाली, बाबासाहेब जे म्हणत होते की आम्ही अल्पसंख्याक आहोत, आम्हाला आमचं प्रतिनिधित्व, आमचं राष्ट्र प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, आणि गांधी त्याला विरोध करत होते. हे सर्व मी माझ्या अध्यक्षीय भाषणात केलेलं आहे, मला डिटेल मी जात नाही आहे, फक्त तुमच्या नजरेत यावं आणि हे ऐकण्यासाठी हे हे कीप इन माइंड, हे लक्षात ठेवून तुम्हाला वर्तमानातल्या समस्या त्याची उकल करणे करता आली पाहिजे आपण. म्हणजे त्याच्यासाठी हे मी सांगत आहे की कुणाची काय चाल होती, काय कशी कशी परंपरेनं त्यांनी ते चालू ठेवलेलं आहे.
गांधी आणि आंबेडकर ह्यांचा जो काही संघर्ष आहे तो संघर्ष, बाबासाहेबाचा संघर्ष हा जो आहे तो एक राष्ट्रनिर्मितीचा आहे. हां हां हळू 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 काय नाही, ते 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 होणार होतं, तिकडे लक्ष देऊ. हां हां ठीक आहे ठीक आहे. तर हे बाबासाहेबांनी ह्या बहिष्कृत वर्गातून आपला जनाधार तयार केला आणि त्यांचं आता उद्दिष्ट जे आहे, उद्दिष्ट हे स्वातंत्र्यातलं जे उद्दिष्ट आहे ते स्वातंत्र्याचं कसं खेळवलं गेलंय बघा. स्वातंत्र्याला म्हणजे ह्या ह्या ज्या साम्राज्यवादी इंग्रजांनी खेळवलं भारतातल्या लोकांना, का ह्यांचे जे काही बुद्धीची कक्षा परीघ लिमिटेड, गांधी मुस्लिम लीग आणि काँग्रेस ह्यांची जी कक्षा आहे ती आम्हाला सत्ता सत्ता पाहिजे आहे, इतक्यापर्यंतच मर्यादित होती. बाबासाहेबाला पाहिजे होतं मान सन्मान प्रतिष्ठा, स्वातंत्र्य समता, बंधुत्वावर आधारलेली समाजव्यवस्था हे तेव्हा होत पाहिजे होतं. आणि म्हणून त्यांची ती बांधणी सुरू होती आणि त्या बांधणीच बांधणीच्या प्रक्रियेमध्ये ते समोर येतात आणि शेवटी मग ते दहा दहा वर्षांना जे काही देतात ना, तर ते दहा दहा वर्षांना जे देतात त्याच्यात डिमांड करण्यामध्ये हे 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 राहिले. आम्हालाच आम्हालाच फक्त विचारा, यांना विचारायची गरज नाही आहे अशा पद्धतीचा. आणि मग गोलमेज परिषदेमध्ये गांधीजींचं भाषण झालं तर त्यांना काही विचारूच नका, मीच लीडर आहे असं म्हटलेत बाबासाहेबांनी. मग काय बाबासाहेबांनी काय करावं लागलं, फार मोठे कसरती कराव्या लागल्या. तिकडं हा अल्पसंख्याक वर्ग आहे तो हिंदू बाह्य आहे, हिंदूच्या स्ट्रक्चर मधला नाही आहे. इकडं म्हणजे काळाराम मंदिराचा सत्याग्रह चालू होता बघा, आणि त्याच वेळेस गोलमेज परिषद तिकडं चालू होती आणि इकडे ह्यांना ते काळाराम मंदिराचे दरवाजे बंद केले होते. मग तिकडे त्याचा मेसेज जात होता आणि मग तो मेसेज त्या सर्व त्या पार्लमेंटमध्येच बाबासाहेब जे काही आर्ग्युमेंट करत होते की हा वेगळा वर्ग आहे, हिंदूपेक्षा वेगळा वर्ग आहे, हिंदू बाह्य वर्ग आहे, तो अल्पसंख्याकाचा वर्ग आहे, त्यांना विशेष प्रतिनिधी तुम्ही देताय अल्पसंख्यांना संख्याकांना, तर ते ह्यांनाही दिलं पाहिजे, ह्यांना मान्यता दिली पाहिजे. हेच गोष्ट कम्युनल अवॉर्डनं मान्य केली. गांधींनी कितीही विरोध केला तरी मान्य केली. आणि मग शेवटी कम्युनल अवॉर्ड, बरं हे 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 अल्पसंख्याकांचा मुद्दा गांधी सोडवतील असे हे जे काही वेगवेगळे अल्पसंख्याक होते त्यांना वाटत होते की गांधी येऊन सोडवतील, पण गांधींना सोडवलं नाही. शेवटी काय केलं, लिहून दिलं मॅकडॉनाल्डला की आता तुम्हीच निर्णय घ्या. आणि त्याच्यावर सही गांधीजीने केली, बाबासाहेबांनी सही केली नाही त्याच्यावर. कारण बाबासाहेब म्हणजे ते त्या आपलं ते ह्याच्यात जाऊन, कारण इंग्रजावर सुद्धा त्यांनी असं काही भरोसा ठेवलेला नाही. तर ते त्यांना सही करून ते गांधीजींनी त्यांच्यावर सोपवलं की आता आम्ही तुम्हीच ठरवा काय ठरवायची ती. आता असं म्हणल्यानंतर त्यांनी ठरवलं आणि ठरवल्यावर कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर झाला. कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर झाल्यावर आता तुम्ही सही करून सांगितलंय की तुम्ही ठरवलेलं आम्ही मान्य करू. आणि कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर झाल्यावर उपोषणाला का बसले? का बसले? ह्याला नीती म्हणायचं का? ह्याला काय काय म्हणायचं? ह्याला केलं केलं त्यालाही बाबासाहेबांनी मान्यता दिली. ठीक आहे, काय झालंय त्याच्यातून? काय झाले क्रांती? काय झाली? कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर झाला, त्याच्यातून घेतलं त्यांनी वापस, स्वतंत्र मतदारसंघ वापस घेतलं, ठीक आहे. परंतु बाबासाहेबाला जागतिक लेवलवर ही लिडरशिप आहे, ही भारतीय स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लढणारी नेतृत्व आहे, हे नेतृत्व आहे खरं समाज घडवणार, समाजाला एक विशिष्ट लेवलवर ते आणून सोडणार हे नेतृत्व आहे. ह्या नेतृत्वाची जाण ब्रिटिश पार्लमेंटला म्हणजे जगाला झाली, हे नीट लक्षात घ्या. आणि हीच गोष्ट, हे दुखणं जे आहे, हे दुखणं बाबासाहेबांना स्वतंत्र मान्यता मिळणं लिडरशिपची, नेतृत्वाची, हेच दुखणं गांधीजींना फार सलत होतं, हे नीट लक्षात घ्या. गांधीजींना सलत होतं म्हणजे कुणाला सलत होतं? गांधीजी तर समोर होते. गांधीजींना म्हणजे ते काय की विचार विनिमयाने बोलत होते. कुणा कुणाला सलत होतं? नेहरू, पटेल, जी काही काँग्रेसची जी मंडळी आहे यांना ते सलत होतं. आणि मग त्याच्या म्हणजे बघा, पण एकोणीसशे पस्तीस छत्तीस ला बाबासाहेबांचा विजय झाला. विजय झालेला आहे तो खऱ्या अर्थानं क्रांती झालेली आहे. ज्या समाजाला बेइज्जत केलेला आहे, ज्याची नोंद सुद्धा घ्यायची नाही असं ठरवलं, त्या समाजाला मान्यता मिळाली. एस सी एस टीचं अनुसूची सूचीबद्ध केलं एस सी एस टीला एकोणीसशे पस्तीसच्या ऍक्टनं, आणि एक नेता म्हणून तुम्हाला दिला. हे नेता मिळाला. आणि शाहू महाराजांनी एकोणीसशे वीस ला मानगावला जे काही जाहीर केलं होतं ते लगे प्रत्यक्षात उतरलं समोर. जगाचे तुम्ही नेते व्हाल, या देशाचे नेते व्हाल, तुम्ही अस्पृश्याचेच नाही.
म्हणजे गोलमेज परिषदेमध्ये विजय झाला आणि मग बाबासाहेबांनी गिअर टाकला. दुसऱ्या वर्षा दुसऱ्या वीसच्या दशकामध्ये, दोन दशकामध्ये आता काय करायचं? मग जे काही थोडंफार दिलं होतं ना मॅकडॉनाल्ड वगैरे ह्यांच्या माध्यमातून इंग्रज ब्रिटिश साम्राज्यांना काही ते दिलं होतं, अल्पसंख्याकांना मान्यता दिली होती. त्यानंतर बाबासाहेबांनी काय केलं, धर्मांतराची घोषणा केली एकोणीसशे पस्तीसला आणि एकोणीसशे छत्तीसला स्वतंत्र मजूर पक्ष काढला बिनधास्त. अगोदर तर कितीतरी मोठा जनाधार तयार केला. पार्टी संचलनासाठी आवश्यक असलेलं आकलन ह्या निर्माण केलं. साव जेव्हा सायमन कमिशन आला ना त्यावेळेस काय म्हटलेलं आहे, सायमन विचारलं नाही, बाबासाहेब तुम्हाला म्हणजे वाटते का की हा समाज आता त्या योग्यतेचा झालेला आहे, सरकार चालवण्याच्या योग्यतेचा झालेला आहे? बाबासाहेब म्हणले बाकीच्यांचं मला काय माहिती नाही, पण मुंबई प्रांतामधला जो काही अस्पृश्याचा जो वर्ग आहे तो सक्षम राजकीय संचलनासाठी
सक्षम वर्ग आहे हे त्यांनी ठणकावून सांगितलं सायमन कमिशनला. म्हणजे
बाबासाहेबांनी असा लायक समाज बनवला. कशातून? अहो, हे मी मुर्दे मुर्दे उचलून जिवंत केले बाबासाहेबांनी. हे लाचार लाचारीमध्ये पिचत पडलेले त्यांना उचलून उभं करून त्यांना सन्मानाचं जीवन जगून त्यांच्यात राजकीय चेतना भरली.
ही चेतना काँग्रेसमध्ये नाही आहे बरं, गांधीजीने शिकवली नाही लोकांना, भारतातल्या
लोकांना खऱ्या अर्थानं जे काही स्वातंत्र्याची चेतना,
स्वतःचं भान, स्वाभिमान याचं जे प्रशिक्षण आहे ना लीगनं दिलं ना काँग्रेसनं दिलं,
ते दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीने दिलेलं आहे. आणि मग बघा पुढं काय झालेलं आहे, क्रिप्स मिशन आलं. क्रिप्स मिशन आलं, बाबासाहेबांनी म्हटले हे आम्हाला असं असं प्रतिनिधित्व पाहिजे, आणि त्यांनी कशा त्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीनं ते गेले. क्रिप्स काय म्हणले, तुम्हाला या मजुराच्या ह्याच्यानं नाही येता येणार, जातीचा एखादा कोणता तरी संघटना काढा आणि त्यातर्फे या, त्यांच्यातर्फे तुम्ही मांडा. म्हणजे हा हा जो काही पेच त्यांनी टाकला आणि त्यांना ऐकायचं हे केलं.
म्हणजे नाकारलं. आणि मग बाबासाहेब जरा अस्वस्थ झाले. आता काय करायचं? लगेच त्यांनी म्हणजे बोलवले सर्व लोक भारतातले. तिथे दिल्लीला भेट झाल्यानंतर नागपूरला बोलवले आणि मग शेड्यूल कास्ट फेडरेशनचं ते स्थापना केली. पहिलेच ते सर्व फॉर्मॅलिटी जे काय आहेत, तर पक्ष नोंदणीच्या काय आहेत, ते सर्व तयार करून ठेवलेल्या होत्या. नागपूरला आपलं एकत्रित बसले आणि हे एकत्रित बसले त्यावेळेस बघा, नीट लक्षात घ्या, सर्व म्हणजे हे काही की एका एका विशिष्ट जाती जमातीच्या लोकांचा पक्ष नव्हता शेड्यूल कास्ट फेडरेशन. तो जे काही बनवला होता ना त्याच्यासाठी ते शिवदयाल सिंग चौरसिया जे आहेत ना, एस डी सिंग चौरसिया लखनौचे ओबीसीचे, जे नागपूरच्या ह्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये आलेले आहेत ते हे हे सुद्धा होते. म्हणजे अनेक ओबीसीचे नेते आणि भारता आणि महाराष्ट्रामधले सुद्धा शिवतरकर बरोबर होते. म्हणजे शिवतरकर आणि बाबासाहेबांनी जे काही ठराव आणलेला आहे तो ह्याच्या विरोधातला, म्हणजे त्या विठ्ठलरामजी शिंदेच्या विरोधातला ठराव आणलेला आहे, त्याला ठरावाला तुम्ही विरोध करा, तुमचे पन्नास लोक आम्ही ते गणेश अक्का गवई कोण होता ना त्यांनी हॉस्टेल चालवायचे, तर त्या हॉस्टेल त्या ते.